नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वाशीम तथा भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ते अकरा जानेवारी या तीन दिवसीय कार्यशाळेचे गणित विज्ञान शिक्षकांसाठी तीन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वाशीम या ठिकाणी करण्यात आले होते. वाशीम जिल्ह्यातील एकूण साठ शिक्षक गणित विज्ञान शिक्षक या प्रशिक्षणाला उपस्थित होते. भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे अर्थात आयसरच्या प्रतिनिधी म्हणून जाहिदा शेख यांनी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले व आयसरचा उद्देश शिक्षकांपर्यंत पोहोचला.
फूड चेन नाही बनवायची, काय बनवायची आहे? Food web. मग फूड वेब मध्ये कशी बनवणार सांगा? स्टार्ट काही फिक्स पॅटर्न नाहीये. ओके, आणखी स्टार्टिंगचा सोर्स काय घेऊ? तो सन पासून स्टार्ट करूया आपण. आता जे जे
इनोव्हेशन चॅम्पियन्स म्हणजेच तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून नीता तोडकर, गजानन निचाळ, संतोष आमले या शिक्षकांनी तज्ज्ञ शिक्षकांची भूमिका बजावली.
टीचर म्हणून आपण याच्यातून काय काय काढतो? हा, आणखी त्या प्रयोगाच्या बाबतीत बोलायचं आपल्याला. हे तर याच्या माध्यमातून आपण एक दृष्टी आपल्याला कळलं की छोटे छोटे प्रयोग आपण सहज गती करू शकतो, बरोबर आहे की नाही? पण या प्रयोगातून आता काय हा कलर कलर फॉर्मेशन जर का
आता आहे <laughs> फोडूनच करणार आहे, पण आपण जर त्याला एखाद्या स्लोपवरून टाकलं तर त्याची डेन्सिटी वेगवेगळी आहे, तिथून ते दोन्ही वेगळे होतील. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो, ही सगळी एक्झाम्पल आपण पाहतो.
या डाएट प्रशिक्षणाला डाएट प्राचार्य बीबी पुटवाड, अधिव्याख्याता शिवशंकर मोरे, प्राध्यापक जगदीश कराडे यांनी भेट देऊन सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले व या कृतियुक्त प्रशिक्षणाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल सर्वांचे अभिनंदन केले. या प्रशिक्षणामध्ये सर्व शिक्षकांनी घेतलेला कृतियुक्त सहभाग हा महत्त्वपूर्ण होता. सहभागी सर्व शिक्षकांना आयसरच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात आले.
त्यावेळेला ते हळदीमध्ये आपण ज्यावेळेला इलेक्ट्रोड बोलून म्हणजे मी काय लिहित होतो तर ते सगळं आनंदात झालं, खूप छान आनंदात. पण त्यासोबत सोबतच आम्हाला पुन्हा एकदा जायदा मॅडमचा सपोर्ट तीनही याच्यात कंटिन्यू होता. तर त्यावेळेला त्यांनी फेट पी एच ई टी.
जर आपण पाहिलं तर ती झाडाची उंचीचं उदाहरण नेहमी नेहमी विचारतात बोर्डाच्या परीक्षेमध्ये. झाडाची उंची की बाबा एक झाड आहे, ते बुंद्यापासून तुटलं, त्याचा शेंडा खाली पडला, मग किती कोण तयार झाला, त्याची उंची किती, या पद्धतीचं विचारतात. जर हा जो आपण प्रोजेक्ट घेतला या माध्यमातून सहजपणे आपण हे करू शकतो सर. Thank you.
आमचा ॲक्च्युली आमच्या ग्रुपमध्ये तीन सायन्सचे आहेत, आम्ही दोघीच मॅथ्सचं होतो.
आणि कृतीतून अध्यापन शिकवतो सर मुलांना. नाईन्थ नाईन्थपासून सुरू होते हे अं, आपला स्टेट बोर्डला. तर आधी तीन गुणोत्तर आहेत, त्यानंतर सहावी दहावीमध्ये गेल्यावर पूर्ण सहा गुणोत्तर आहेत. तर तीन गुणोत्तर मुलांना सांगतो, पण पुस्तकातच, जसं फळ्यावर आणि पुस्तकात. कृती कधी केली नाही सर. बस फळ्यावर सांगतो, राईट अँगल काढतो, हा कोण आहे, कोणासमोरची बाजू, कोणालगतची बाजू, सेमी मराठीमध्ये दोन्ही याच्यामध्ये चालू देतो. पण कृतीतून जे केलं सर, खूप छान आहे. म्हणजे मुलांना लगेच लक्षात राहते आणि थेरॉटिकलपेक्षा मुलांना प्रॅक्टिकली लगेच लक्षात राहते.
सर, खरं तर मी एक सायन्स टीचर आहे सर, आणि माझा आणि गणिताचा संबंध जो आहे तो बारावीच्या नंतरच बंद झालेला आहे. खरं तर मी बारावीमध्येच ते सोडलेलं आहे, कारण की खूप अवघड वाटायचं मला ते. परंतु आज या ठिकाणी इतका आनंद वाटला सर हे बघून. आपला जो गैरसमज आहे सर ट्रिग्नोमेट्रीबद्दल, जसं आपण बरेच वेळा एक मजाकच्या विषयामध्ये पण बोलतो, हे साईन कॉस थिटा लॅमडा फॅमडा याचा जिंदगीत काय उपयोग आहे, बरोबर आहे. याच्यावर खूप सारे रील्स पण आहेत, जोक्स पण आहेत, पण आज माझा जो गैरसमज आहे सर तो आज खरोखर तो दूर झालेला आहे.
मधूनच होतो आणि पहिल्यांदाच हे मॅथ्सचं जे कॅल्क्युलेशन करण्याची संधी आहे हे खूप वर्षानंतर आली आम्हाला. हाईट कशी कॅल्क्युलेट करायची हे समजलं, त्याचा व्यवहारिक उपयोग काय आहे हे या ॲक्टिव्हिटीतून आम्हाला लक्षात आलं.
वाघ सर आणि मी आम्ही दोघे बायोलॉजीवाले होतो. तर
गणिताचा आनंद घेतला.
हा गणिताचा आनंद घेतला खूप वर्षांनंतर आणि तिथल्या त्या याचं आम्ही हाईट मोजली, त्या पॅराफिट वॉल जे आहे तिथं एंड पर्यंत, आणि बऱ्यापैकी आमची व्यवस्थित आली असं आम्हाला वाटते. <laughs> एक गणितवाले सर होते, मी होतो आणि आम्ही सगळे होतो, तर व्यवस्थित मजा आली आणि मुलांना काय एक्सपिरियन्स देता येईल त्याचा अनुभव आम्ही स्वतः घेतला, फार आनंद झाला. यानंतर जिथे जिथे जी जी बिल्डिंग दिसेल त्याची हाईट मोजण्याचा जरूर प्रयत्न करू.
म्हणजे सुरुवातीला हाईट घ्यायचं तर ते ध्वज आहे, त्या ध्वजाची हाईट घेतली, पण नंतर लक्षात आलं ते मोजायचं कसं. मॅडम म्हणे बाहेर जाऊन मोजा, म्हटलं ते थोडंसं अवघड आहे. मग ते आम्ही उंची कमी केली. मग इथं जे बाजूला कंपाऊंड लावलेलं आहे त्याला जे टोक आहे ते घेतलं आणि ग्रीलच्या टोकाने. आणि दुसरी गोष्ट, आमचे मित्र आहेत, आम्ही वर्गमित्र होतो बारावीला, आज पुन्हा तो आम्हाला एक वेगळा अनुभव आला. आणि ते विज्ञान म्हणजे त्यांचं मॅथ नाही आहे, माझं मॅथ आहे, पण त्यांना मदत करताना मला अधिक आनंद आला. Thank you.
बरोबर आहे. टार्गेट निवडताना आपल्याला अडचणी.